होईल पुनव मनाशी जागव खचून जाऊ नको.
हाय, मी वैशाली प्रवीण कदम, हे माझे मिस्टर प्रवीण दशरथ कदम. यांची अवस्था खूप बिकट होती. म्हणजे जेव्हा त्यांना तो पॅरलाइज झाला तेव्हा असं आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की हे व्यवस्थित होतील यातून. पण आम्ही मग गुगलवर सर्च केलं की Nashik Paralysis Centre म्हणून, तर तिथं आम्हाला सर्व माहिती मिळाली.
डॉक्टरांना दाखवलं तर त्यावेळी झिरो परिस्थिती होती, म्हणजे बोटा हाताची हालत नव्हती, पायाची हालत नव्हती, काहीच नाही, झिरो परिस्थिती होती. त्याच्यानंतर आम्ही 2-3 दिवस इथल्या ज्या physiotherapy किंवा व्यायाम ह्याच्या संदर्भात आम्ही करून घेत होतो, पण रुग्णाकडून म्हणावा असा प्रतिसाद येत नव्हता, कारण त्याला ते लघवी आणि संडास हे साफ होत नव्हतं आणि त्यामुळे त्याची प्रकृती का अस्वस्थ होती आणि त्यामुळे पहिले 8 दिवस आमचे खूपच ह्याच्यात गेले. आम्हाला वाटलं होणारच नाही, पण भूषण सरांनी एक सुंदर म्हण सांगितली, हा जो रोग आहे हा हत्तीसारखा येतो आणि जाताना मुंगीसारखा जातो, त्यामुळे तुम्ही संयम ह्या आजारामध्ये संयम ठेवला पाहिजे आणि संयम ठेवला तर निश्चितच हा जे रिझल्ट हे चांगले आहेत.
20 दिवसात असा रिझल्ट मला मिळाला की हातपाय न हलता 20 दिवसात माझा भाऊ चालायला आणि फिरायला लागला आणि सगळं स्वतःचं स्वतः करायला लागला. आता वाला माणूस असेल तर तुम्ही इथे घेऊन जा आणि 100% ना 101% तुमचा माणूस चालत घरी जाईल, नक्कीच फायदा होईल. इतर हॉस्पिटलपेक्षा तुमचा बाहेर जो खर्च होणार आहे त्याच्यापेक्षा कमी खर्चात इथं तुम्हाला चांगली सर्व्हिस आहे आणि तुमचा माणूस चालत जाईल.
माझं हे पेशंट खूप स्वतःच्या पायावर खूप चांगल्या प्रकारे चालू लागलाय. त्यामुळे मी या सरांचे आणि इथल्या सर्व टीमचे खूप खूप आभारी आहे.
देवा काळजी रे माझ्या देवा.
Thank you.